श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र पारायण करताना हे नियम लक्षात घ्यावे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायला विसरू नका. प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यानच करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस आपले पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास काहीही एक हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ व संध्याकाळ एक ध्यान फराळ करावं. काही समस्या असल्यास स्वखुशीने आपण बाहेर खाण्यास काहीही एक हरकत नाही. रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. चला तर मग अजून काही महत्त्वाचे नियम आज आपण बघणार आहोत. पहिला, वाचन करण्याच्या पहिल्याच दिवशी सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. ज्या उद्देशाने पारायण करायचे असते त्याचा उच्चार करून, म्हणजेच देवाला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म करत आहे असे सांगून ते पाणी सोडावे. यालाच संकल्प असा म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय तुम्ही पारायण सुरू करू नये. नंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. वाचन करण्यापूर्वी देवासमोरील अगरबत्तीचा भस्म लावावा.
वाचन करण्यापूर्वी 108 वेळा गायत्री मंत्र जप अवश्य करावा. देवासाठी एक पाट मोकळाच ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता आपल्या मोठ्या आवाजातच करावं. वाचन संपेपर्यंत बसलेले आसन आपण सोडू नये. मध्येच कुणाशीही बोलू नये. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड ज्योतदीप लावून ठेवावा व पाठाच्या समोर सुंदर अशी रांगोळी सुद्धा काढावी. कायिक, वाचिक आणि मानसिक ब्रह्मचर्य पाळावे. या 7 दिवसात पुरुषांनी दाढी करू नये, तसेच केस व नखे कापू नयेत. पारायण काळामध्ये तिखट, मीठ, आंबट, कांदा, लसूण खाणेसुद्धा शक्यतो टाळावेच. जमिनीवर चटई टाकून दत्तस्मरण करतच खाली झोपावे. सोफ्यावर, कॉटवर, खुर्चीवर बसू नये. समारोपाच्या दिवशी नैवेद्य करावा. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती पाटावर उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद, कुंकू व फुलं वाहून नमस्कार करावा. रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजातच दत्तस्तोत्र व दत्ताची आरती म्हणावी किंवा श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. वाचनात यांत्रिकपणा नको, एकदम मनोभावे वाचन करावे. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते. परंतु मध्येच आपल्याला काही सुतक आल्यास व्यत्यय येतो. अशा वेळी परिचिताने यांचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिक वाचावी व दत्तमूर्ती, स्वामीमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा.
या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळावा, तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कुणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मगच थांबावं. स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडूनच श्री दत्तचरित्राचे पारायण सुरू करावे. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे, म्हणजे फळ आपोआपच मिळते असा आपल्या गुरुभक्तांचा अनुभव आहे. चला तर मग कोणत्या दिवशी किती अध्याय वाचावे हे आपण बघूयात. पहिला दिवस अध्याय 1 ते 9 वाचावा. दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21 वाचावे. तिसरा दिवस अध्याय 22 ते 29 वाचावे. चौथा दिवस अध्याय 30 ते 35 वाचावे. पाचवा दिवस अध्याय 36 ते 38 वाचावे. सहावा दिवस अध्याय 39 ते 43 वाचावे. सातवा दिवस अध्याय 44 ते 53 वाचावे. 7 दिवसांच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथांचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः खावा, मग आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावर या दिवसात झोपू नये.